श्री जयराम पंढरीनाथ भगत यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी भव्य आरोग्य तपासणी शिबिर. हार्मनी फाउंडेशन नेरळ आणि संकरा I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर. नेत्र तपासणीनंतर चष्मा असल्यास चष्मा मोफत दिला जाईल. शुश्रूषा हार्ट केअर व सेंटर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने मोफत हृदयरोग तपासणी आणि गरज पडल्यास माफक दरात अँजिओग्राफी केली जाईल. तसेच सुजोक अॅक्युप्रेशर उपचार पद्धतीने खांदेदुखी, मानदुखी, गुडघेदुखी यावर उपचार केले जातील. रुग्णांनी तपासणीला येताना आधार कार्ड आणि रेशन कार्डाची झेरॉक्स प्रत सोबत ठेवावी. ठिकाण रखुमाई निवास, भिवपुरी रोड स्टेशनजवळ, मुक्काम पोस्ट चिंचवली, तालुका कर्जत. वेळ सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत. तसेच श्री जयराम पंढरीनाथ भगत यांचा अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन रविवार ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता चिंचवली येथे केले जाईल. त्यांना 75व्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. कर्जत शहरात प्रवेश करताना कर्जत चार फाटा ते रेल्वे पुलावरून श्रीराम पुलापर्यंतच्या रस्त्यात मोठमोठे खड्डे पडले होते. हे जीवघेणे खड्डे नागरिकांसाठी धोकादायक ठरले होते. या खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडीची समस्या देखील वाढली होती. नागरिकांना होणारा त्रास तसेच वाहतूक कोंडी यावर तोडगा निघावा यासाठी भाजपाचे कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी कायमस्वरूपी उपाय म्हणून हे खड्डे भरले. 2 दिवसांपूर्वी श्रीराम पुलावरील मोठमोठे खड्डे भरत असताना फेवर ब्लॉकचा वापर करून कायमस्वरूपी उपाययोजना केली आहे. मात्र दिवसा खड्डे भरत असताना पुन्हा नागरिकांना रस्त्यावरून एकेरी वाहतूक करून वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत होते. त्यामुळे नागरिकांची गैरसोय लक्षात घेता दिवसा खड्डे न भरता आता किरण ठाकरे यांनी रात्रीच्या वेळी खड्डे भरून नागरिकांना दिलासा दिलाय. कर्जत चार फाटा रेल्वे पूल ते श्रीराम पुलापर्यंतच्या रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये फेवर ब्लॉक लावून हे खड्डे भरण्यात आले. पावसाळ्यात नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेत खड्ड्यांपासून मुक्तता करत किरण ठाकरे यांनी दिलासा दिलाय. इतकंच नव्हे तर आपण करत असलेल्या कामात देखील नागरिकांना त्रासाला सामोरे जावे लागल्याने किरण ठाकरे यांनी रात्रीच्या वेळी वाहतूक कमी झाल्यानंतर हे खड्डे भरल्याने त्यांच्या कामाची तळमळ आणि समाजकारणाची दूरदृष्टी दिसून येते. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.